आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
रुपये बाराशे एकावन्न तेराशे रुपये
तेराशे
एकावन्न
तेराशे एकावन्न एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये एक्याऐंशी रुपये
चौदाशे
चौदाशे
चौदाशे रुपये
एकावन्न
अकरा एकसष्ट
चौदाशे एकावन्न रुपये एकसष्ट एकाहत्तर रुपये एक्क्याऐंशी रुपये
या पंधराशे
या पंधराशे
पंधराशे रुपये पंधराशे एकावन्न रुपये
एकावन्न
एकसष्ट
एकसष्ट एकाहत्तर रुपये एक्क्याऐंशी रुपये
या सोळाशे
या सोळाशे
सोळाशे रुपये सोळाशे एकावन्न रुपये
एकावन्न एकसष्ट
एकसष्ट
एकसष्ट एकाहत्तर रुपये एक्क्याऐंशी रुपये
या सतराशे
सतराशे
सतराशे रुपये सतराशे दहा
अकरा वीस
वीस
वीस तीस चाळीस
पन्नास
पन्नास
सतराशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर
साठ या अठराशे
अठराशे करा.
अठराशे रुपये अठराशे रुपये अठराशे रुपये एस के
या सातशे
बोला सातशे रुपये
आठशे
एकावन्न करा एकावन्न करा
एकावन्न रुपये आठशे रुपये नऊशे रुपये एक हजार रुपये
अकराशे
एकावन्न
एक हजार अकरा एकावन्न रुपये अकराशे रुपये
एकावन्न
अकरा
अकराशे अकरा एकवीस एकावन्न रुपये
या बाराशे
द्या
एकसष्ट रुपये एकाहत्तर रुपये एक्क्याऐंशी रुपये बाराशे रुपये
दहा
बाराशे एकावन्न एकसष्ट
बाराशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी तेराशे
एकसष्ट
तेरा एकावन्न एकसष्ट
तेराशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर
एकसष्ट
या चौदाशे
एक्क्याऐंशी चौदाशे रुपये चौदाशे रुपये एन टी बोला
या तीनशे चारशे
तीनशे रुपये गुलगरे
एकावन्न
चारशे
चारशे रुपये अकरा एकावन्न
एकावन्न या
तेरा एकावन्न
रुपये एकसष्ट एकाहत्तर रुपये
पाचशे
पाचशे अकरा
पाचशे रुपये पाचशे अकरा एकावन्न
एकावन्न
एकसष्ट
रुपये सहाशे रुपये
या सहाशे रुपये
अकरा एकवीस
सहाशे अकरा एकवीस एकावन्न
एकवीस एकसष्ट
एकसष्ट सातशे दहा
एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी सातशे दहा एकावन्न
अकरा एकसष्ट
या आठशे दहा
आठशे रुपये आठशे दहा वीस तीस चाळीस
वीस पन्नास
पन्नास साठ नऊशे
आठशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर नऊशे रुपये नऊशे रुपये नऊशे रुपये दहा नऊशे वीस नऊशे तीस बोलून नऊशे तीस
या एम टी चाळीस
चाळीस
नऊशे चाळीस नऊशे पन्नास रुपये
पन्नास करून लिहा
साठ सत्तर
नऊशे साठ रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये
सत्तर एक हजार लिहा आपले
एक हजार रुपये
एक हजार रुपये एक हजार रुपये एन टी
या तीनशे
दोनशे रुपये तीनशे रुपये तीनशे
एकावन्न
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 एकसष्ट
एकसष्ट
एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी चारशे
दहा
अकरा
चारशे दहा
वीस
वीस
वीस तीस चाळीस
पन्नास
पन्नास
पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर पाचशे रुपये पाचशे दहा वीस तीस चाळीस पाचशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर सहाशे रुपये सहाशे रुपये एन टी बोला एक हजार रुपये
दहा वीस पन्नास साठ या सहाशे अकराशे
अकराशे तेराशे
अकराशे बाराशे रुपये तेराशे एकोणीसशे दोन हजार रुपये
करा
एकवीसशे
दहा एकावन्न एकवीसशे रुपये
एकावन्न
एकावन्न करा
एकावन्न बावीसशे रुपये
एकावन्न
एकावन्न
एकावन्न एकसष्ट एकाहत्तर तेवीसशे
दहा
एकावन्न
तेवीसशे दहा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर
एकसष्ट
चोवीसशे
चोवीसशे चोवीसशे दहा वीस तीस चाळीस
दहा वीस पन्नास
पन्नास
पन्नास साठ पंचवीसशे रुपये पंचवीसशे दहा
दहा वीस
वीस
वीस तीस चाळीस
पन्नास
पन्नास
पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये डबल एस.
हा सव्वीसशे डबल एस.
एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे रुपये,
एकावन्न, एकावन्न,
एकावन्न,
अकराशे एकावन्न, बाराशे, तेराशे रुपये,
एकावन्न,
एकावन्न,
एकावन्न, चौदाशे रुपये, एकावन्न,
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 पंधराशे रुपये,
एकावन्न,
सोळाशे,
अकरा एकावन्न, सोळाशे रुपये, सोळाशे एकावन्न, सतराशे रुपये,
एकावन्न, एकसष्ट,
अकरा,
सतराशे अकरा, एकवीस एकावन्न,
एकवीस, एकसष्ट,
एकसष्ट,
एकसष्ट एकाहत्तर, अठराशे रुपये, अठराशे दहा,
दहा,
वीस,
वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर, एकोणीसशे, एकोणीसशे, एकोणीसशे दहा,
पन्नास, दहा,
वीस,
वीस तीस चाळीस,
पन्नास,
पन्नास,
एकोणीसशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर,
साठ, या दोन हजार,
दोन हजार,
दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये ए बी. बोला.
या सहाशे, सातशे,
सहाशे रुपये, एकावन्न रुपये, सातशे रुपये,
सातशे
एकावन्न,
सातशे एकावन्न,
एकावन्न,
आठशे, एकावन्न,
एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, आठशे रुपये, आठशे अकरा एकावन्न, नऊशे,
अकरा, अकरा
दहा,
एक हजार रुपये,
एकावन्न,
अकरा, एकवीस,
एक हजार अकरा, एकवीस
एकवीस,
एकसष्ट, अकरा,
एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, अकराशे, अकरा एकावन्न,
अकरा, एकसष्ट,
या बाराशे,
बाराशे,
दहा,
एकावन्न, एकसष्ट,
बाराशे दहा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी,
एकसष्ट, या तेराशे
तेराशे, तेरा एकावन्न, एकसष्ट,
तेराशे रुपये, तेराशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी,
एकसष्ट, चौदाशे,
चौदाशे एकावन्न,
चौदाशे, चौदाशे एकावन्न,
अकरा,
एकसष्ट, पंधराशे,
एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये हे बी.
पंधराशे,
दहा,
एक हजार दहा, वीस तीस चाळीस
वीस, पन्नास,
पन्नास, अकराशे,
पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे रुपये,
अकराशे करा,
एस के
अकराशे दहा, अकराशे वीस, अकराशे वीस, अकराशे वीस,
वीस.
तीस करा, अकरा पन्नास द्या.
अकराशे तीस, अकराशे पन्नास रुपये, अकराशे पन्नास रुपये, अकराशे पन्नास रुपये एस के.
एस के.